नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी खूप सारे लेयर्स असणारी बेकरीसारखी khari बनवत आहे. अगदी सहज कोणीही बनवू शकेल इतकी सोपी पद्धत आहे. तर मग सुरुवात करूयात. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर सगळ्यात अगोदर khari बनवण्यासाठी पीठ भिजवून घेऊयात. त्यासाठी इथे मी 1 कप मैदा थोडासा दाबून दाबून भरला आहे. तुम्ही कपाऐवजी वाटीने सुद्धा मोजून घेऊ शकता. jira khari बनवणार आहोत तर त्यासाठी 1 चमचा जिरं घातलं आहे, त्याचबरोबर अर्धा चमचा मीठ घातलंय. तर सुरुवातीला कोरडे जिन्नस चांगले एकजीव करून घ्यायचेत आणि मग khari चांगली खुसखुशीत आणि कुरकुरीत होण्यासाठी 2.5 टेबलस्पून तेल घातलं आहे. तेल जे आहे ते गरम न करता रोजच्या वापरातलं तेल यामध्ये घातलं आहे. तेल जे आहे ते पिठाला चांगलं मुटका होईपर्यंत चोळून घ्यायचे. असं तेल पिठाला चांगलं चोळून घेतलं की पदार्थ हा चांगला खुसखुशीत होतो. तर साधारणतः मिनिटभर पीठ चांगलं तेलामध्ये चोळून घेतलं की आता यामध्ये गरजेपुरतं थोडं थोडं पाणी घालून घट्टसर असं पीठ भिजवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी 1 कप पाणी घेतलं आहे. सगळंच पाणी वापरणार नाही आहोत, यातलं थोडंसंच पाणी लागणार आहे. तर खारीसाठी पीठ भिजवताना व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चांगलं दाबून दाबून पीठ मळून घ्यायचं आहे. पाहिजे तर तुम्ही किचन प्लॅटफॉर्मवर सुद्धा मळून घेऊ शकता. तर इथे तुम्ही बघू शकता पिठाचा गोळा तयार झाला आहे. 1 कप पाण्यापैकी अर्धा कप पाणी इथे मला लागलं आहे. आता यावर झाकून 10 ते 15 मिनिटांसाठी याला रेस्ट देणार आहोत. पीठ चांगलं मुरत आहे तोपर्यंत वेळ वाया न घालवता पुढची तयारी करूयात. तर त्यासाठी इथे मी 4 चमचे वितळवलेलं साजूक तूप घेतलं आहे. तुम्ही रूम टेम्परेचरचं सुद्धा तूप घेऊ शकता, पण नंतर ते गोठलं जातं, तर त्यासाठी शक्यतो तूप वितळवूनच घ्या. तर 4 चमचे तुपामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घातला आहे. आता हे दोन्हीही चांगलं फेटून घेऊयात. तर याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. खारीसाठी लागणारा साठा हा आपण तयार करून घेतला आहे. त्याचबरोबर पीठसुद्धा चांगलं सेट झालं आहे. आता या पिठाचे समान भाग करून घ्यायचे. त्यातला एक पिठाचा गोळा घेऊन उरलेले गोळे झाकून ठेवायचे आहेत, म्हणजे मग ते सुकणार नाहीत. तर घेतलेला पिठाचा गोळा पुन्हा एकदा चांगला मळून घ्यायचा आहे. छान असा मळून घेतलेला गोळा थोडासा कोरड्या पिठामध्ये बुडवून पोळी किंवा चपातीप्रमाणे लाटून घ्यायचा आहे. फक्त एक गोष्ट लक्षात असू द्या, चपाती किंवा पोळी थोडीशी जाडसर असते, तसं न लाटता एकदम पातळ अशा पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. जितके पातळ आपण लाटून घेऊ तितकेच खारीचे लेयर्स छान येतात. तर इथे तुम्ही बघू शकता, हातावर घेऊन पाहिलं तर पूर्ण हात दिसतो आहे, इतपत पातळ पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. अशाच पद्धतीने सगळ्या पोळ्या पहिल्यांदा मी लाटून घेतल्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता तयार केलेला साठा हा थोडासा गोठला गेला आहे.
तर आता काय करायचं आहे, तयार करून घेतलेल्या पोळ्यांपैकी एक पोळीवर साटा लावून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एकदम पातळ असा साट्याचा लेअर द्यायचा आहे. त्यानंतर दुसरी पोळी यावर पसरवून त्यावर सुद्धा अशीच साट्याची लेअर द्यायची आहे. तर इथे एक गोष्ट सांगायची राहून गेली आहे, साटा लावून घेतला की त्यावर मैद्याचं पीठ व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे भुरभुरायचं आहे. हीच प्रोसेस पुन्हा पुन्हा करायची आहे. तर आता सगळ्यात शेवटच्या पोळीवर सुद्धा साटा लावून पीठ भुरभुरून घेतलं आहे. एकावर एक चांगले 4 लेयर्स आपण दिले आहेत. तर आता वरचा भाग उचलून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे फोल्ड करून घ्यायचा आहे आणि मग त्यावर अगोदर जसा साटा लावून घेतला होता तसाच साटा लावायचा आहे. परत एकदा पीठ भुरभुरून घ्यायचं आहे. त्यानंतर उरलेला भागसुद्धा फोल्ड करून त्यावर साटा लावून पीठ लावून घेतलं आहे. तर बघू शकता लेअरिंग आपलं करून झालेलं आहे. आता उरलेला भागसुद्धा अशाच पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे, म्हणजे मग असा चौकोनी शेप येतो. आता याला थोडंसं दाबून घ्यायचं. अशाच आकारामध्ये एकसारखं लाटून घेऊयात. चपाती किंवा पोळीप्रमाणे गोल नाही लाटायचा आहे, फक्त पुढे मागे करत याच्या कडा लाटायच्या आहेत. गरज वाटल्यास कोरडं पीठ लावू शकता. तर एकदम पातळ किंवा एकदमच जाडसर असं नाही लाटायचंय, मध्यम स्वरूपात लाटून घ्यायचं आहे. जाडसर लाटलं तर khari आतून तळली जाणार नाही. लाटून झाल्यावर आता याला आपण सुरीच्या साहाय्याने खारीप्रमाणे कट करून घेणार आहोत. सुरुवातीला उभे काप करून घेतले आहेत. तर इथे मी रेक्टँगल शेपमध्ये कट करून घेतली आहे. पाहिजे तर तुम्ही स्क्वेअर किंवा डायमंड शेपमध्ये सुद्धा कट करून घेऊ शकता. तर इथे तुम्ही बघू शकता याचे उभे आडवे काप करून झाले आहेत. तर याची थिकनेस तुम्ही बघू शकता जी एकदम परफेक्ट आहे. तर आता khari तळण्यासाठी इथे मी अगोदरच तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तर एक एक khari तेलामध्ये सोडून चांगली सोनेरी रंगावर तळून घ्यायची आहे. तर तेल जे आहे ते एकदमच गरम नसावं, हलकंसं गरम असावं, तरच खारीला छान असे लेयर्स येतात. तेल जर जास्त गरम असेल तर khari ही पटकन तळली जाते आणि पाहिजे तसे लेयर्स येत नाहीत. त्यामुळे एकदम मंद आचेवर khari तळून घ्यायची आहे. अशाच छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवल्या तर तुमची खारीसुद्धा एकदम बेकरीप्रमाणे तयार होऊ शकते.
khari तेलामध्ये सोडल्यावर तरंगून वर आली की मग अलटीपलटी करून दोन्ही बाजूने गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायची आहे. तळून घेतलेली khari ही एका प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायची आहे. वाटल्यास तुम्ही हवाबंद डब्यामध्ये सुद्धा ठेवू शकता. त्यानंतर उरलेली सगळी khari अशाच पद्धतीने तळून घेणार आहे. तर जे जे चहा पिणारे असतील त्यांची सकाळची सुरुवात ही बऱ्याचदा चहा खारीनेच होत असेल. तर अशा पद्धतीने एकदा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. एकदम मस्त अशी बनवून तयार होते ही khari. एक khari मी तुम्हाला तोडून दाखवली आहे, तर तुम्ही बघू शकता एकदम कुरकुरीत खुसखुशीत अशी khari तयार झालेली आहे. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसहित. तोपर्यंत उज्ज्वलाच किचनला नक्की सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.